श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला, स्वामीमय व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल, तुमचासुद्धा स्वामींवरती विश्वास असेल, श्रद्धा असेल तर नक्कीच आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ शेअर करत असते. त्याचबरोबर माझे अनुभव आणि काही महत्त्वपूर्ण माहितीसुद्धा मी शेअर करत असते. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला आपण आपल्या आजच्या खास व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, या अगोदरसुद्धा स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपण कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत याचे बरेचसे व्हिडिओ मी आपल्या या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि आज जी सेवा मी तुमच्याशी शेअर करणार आहे किंवा तुम्हाला सांगणार आहे ही तर खूप प्रभावी सेवा आहे. स्वतः या सेवेचा अनुभव मी घेतलेला आहे. कंटिन्यू 3 महिने मी ही सेवा करत होते आणि त्यामुळे माझ्या बाळाचा जीव वाचलेला आहे. खूप मोठ्या आजारातून माझं बाळ बरं झालेलं आहे किंवा वाचलेलं आहे. अगदी स्वामींनी पुन्हा माझं बाळ माझ्या पदरात टाकलेलं आहे. त्यामुळे ही प्रभावी सेवा तुम्ही 11 दिवसांची सुद्धा करू शकता, 21 दिवसांची सुद्धा करू शकता. आणि 11 दिवसांची कसं की 11 दिवसांची सेवा, कारण हा व्हिडिओ मला म्हणजे तुम्हाला पोस्ट करायला, तुम्हाला दाखवायला, सांगायला थोडासा उशीर झालेला आहे. कारण बऱ्याच जणांनी काल परवापासूनच प्रकट दिनापर्यंतच्या 21 दिवसांच्या सेवा चालू केलेल्या आहेत. मग तुम्ही 11 दिवसांची सुद्धा करू शकता. त्यात आपल्या पिरियड्सचे डेटसुद्धा असू शकतात बऱ्याच जणांचे, तर त्यांच्यासाठी 11 दिवसांची ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर ती कुठली सेवा आहे, तर ती आहे तारक मंत्राचं अनुष्ठान. तर याच्यावरती ऑलरेडी एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. पण या स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त तुम्ही ही प्रभावी सेवा नक्की करू शकता. खूप म्हणजे खूप प्रभावी सेवा आहे. आता प्रभावी म्हणजे कशी, तर तुमच्या घरामध्ये जर तुमचे नवरा बायकोचे सतत भांडणं होत असतात, मुलं सतत किरकिर करत असतात, सतत मुलांना नजर लागत असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे, तुम्ही जेव्हा पूजा करत असाल तर तेव्हा तुमचं पूजेमध्ये जपामध्ये मन लागत नसेल किंवा इतरही कुठले प्रॉब्लेम असतील, आर्थिक प्रॉब्लेम असतील, घरातल्या सदस्यांमध्ये सुद्धा वादविवाद सतत होत असतील, मग ते कुठलेही नातं असो, आणि नवरा बायकोची भांडणं असतील, कुणी घरामध्ये आजारी असेल आणि खूप जास्त आजार हा बळावलेला असेल तर नक्कीच तुम्ही ही सेवा करू शकता. मनोभावे श्रद्धेने जर ही सेवा केली तर नक्कीच त्याचं फळ मिळतं. याचा अनुभव मी वेळोवेळी घेतलेला आहे. या अगोदर पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तारक मंत्र ही खूप अशी खूप म्हणजे खूप प्रभावी सेवा आहे स्वामी समर्थ महाराजांची, तर ती तुम्ही नक्कीच करू शकता. आणि कशी करायची आहे, तर सकाळी लवकर उठून रोजच्या प्रमाणे जसं तुम्ही देवपूजा करून घेता तशी देवपूजा करून घ्यायची आहे. दिवा सगळ्यात अगोदर देवपूजेच्या अगोदर सुरुवातीला दिवा लावायचा, नैवेद्य वगैरे दाखवायचा आणि मग देवपूजेला सुरुवात करायची. आणि देवपूजा करून झाल्यानंतर मग काय करायचं, एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. आणि बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बरेचसे यूट्यूबवर सांगत असतात की एक ग्लास पाणी घ्यायचं. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला 2 अगरबत्ती घ्यायची आहे आणि 2 अगरबत्ती आपल्याला त्या ग्लासावरती धरायची आहे. आणि जर तुम्हाला तसा तसं तारक मंत्राचं अनुष्ठान करता येत नसेल किंवा करायचं नसेल, घरातल्या लोकांचा विश्वास नसेल, तर मग अगदी तुम्ही त्या ग्लासावरती हात ठेवून सुद्धा तारक मंत्र म्हणू शकता. आणि जर तुमच्या घरातल्यांचा सुद्धा विश्वास असेल तर मग 2 अगरबत्ती घेऊन आपल्याला त्या ग्लासावरती धरायच्या आहेत आणि त्या अगरबत्ती संपेपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राचं पठण करायचं आहे, तारक मंत्र आपल्याला म्हणायचं आहे. मग तो 21 वेळा हो, 11 वेळा हो, जोपर्यंत अगरबत्ती संपत नाही तोपर्यंत आपल्याला ते म्हणायचं आहे. आणि जर ग्लासावरती हात ठेवून तुम्ही तारक मंत्र म्हणत असाल तर मग 11 वेळा, 21 वेळा कशाही पद्धतीने तुम्ही तो तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर झाल्यानंतर मग ते जे पाणी आहे ना, त्या अगरबत्तीची धुनी पडलेली असते, विभूती पडलेली असते, ते पाणी घरातल्या प्रत्येक सदस्याला एक एक घोट आपल्याला प्यायला द्यायचं आहे. त्याचबरोबर जर हात ठेवून म्हणजे तुम्ही मंत्र म्हणत असाल तरीसुद्धा प्रत्येकाला एक एक घोट पाणी हे प्यायला द्यायचं आहे तुम्हाला. आणि या पाण्याच्या प्रभावाने हे अभिमंत्रित झालेलं असतं तारक मंत्राने पाणी, त्यामुळे कुठलेही आजार असतील आपल्या घरातले, वाईट शक्ती असेल, एखाद्याला सतत नजर लागते, सतत दृष्ट होते किंवा निगेटिव्हिटी घरामध्ये असेल तर काय करायचं, थोडंसं जे पाणी आहे सगळे पिल्यानंतर थोडंसं जे पाणी आहे ते तुमचा हॉल असेल, किचन असेल, बेडरूम असेल, टॉयलेट, बाथरूम सगळीकडे ते थोडं थोडं पाणी शिंपडायचं. जसं की आपण गोमूत्र किंवा गुलाबजल शिंपडतो घरामध्ये, तशा प्रकारे सगळं ते पाणी शिंपडायचं आहे तुम्हाला. तुम्ही ही 11 दिवसांची सेवा करणार असाल तर तुम्हाला अगदी तिसऱ्या दिवसातच तुम्हाला फरक तुमच्या घरामध्ये दिसणार आहे. जर तुमचीसुद्धा घरामध्ये सतत भांडणं वगैरे नवरा बायकोंची होत असतील, काही समस्या घरामध्ये असतील, मी तुम्हाला सांगते ना, तारक मंत्राच्या श्रवणाने किंवा पठणाने आपल्या घरातील बऱ्याचशा समस्या या संपत असतात. आता मी स्वतः अनुभव घेते म्हणून मी तुम्हाला कळकळीने सांगते. आमच्या घरामध्ये रोज तारक मंत्राचं अशा प्रकारे पठण होत असतं आणि माझं काम आवरेपर्यंत माझ्या घरामध्ये सगळे मंत्र लागलेले असतात. तारक मंत्र असो, स्वामी समर्थ जप असो, विष्णू सहस्रनाम असो, लक्ष्मी अष्टक असो, श्रीसूक्त असो, सगळे मंत्र माझे काम आवरेपर्यंत चालू असतात. म्हणजे सतत आमच्या घरामध्ये हे सकाळ संध्याकाळ चालूच असतं आणि त्याचा प्रभाव एवढा म्हणजे एवढा भयंकर त्याचा प्रभाव आहे, एवढा प्रभाव पडतो. मुलांचा स्वभाव, माझ्या मिस्टरांचा स्वभाव खूप बदललेला आहे. याच्या आधी सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण नवीन सबस्क्रायबर्स असतील त्यांच्यासाठी सांगते की माझ्या मिस्टरांचा स्वभावसुद्धा खूप चिडचिडा होता, पण अगदी या तारक मंत्राच्या सेवेने त्यांचा स्वभावसुद्धा खूप म्हणजे खूप चांगला झालेला आहे. म्हणजे सतत असं चिडचिड करणारे माझे मिस्टर खूप समजूतदार थोडक्यात झालेले आहेत. खूप चिडका स्वभाव होता त्यांचा. आणि त्याचबरोबर घरामध्ये आजारपणं असतील, आर्थिक समस्या असतील किंवा नजरदोष, जास्त करून नजरदोष जर असतील आणि नवरा बायकोची भांडणं, तर खूप छान प्रभाव या तारक मंत्राचा पडत असतो. तर नक्की जर तुम्हाला शक्य असेल तर या प्रकट दिनानिमित्त किमान 11 दिवसांची तरी तारक मंत्राची सेवा किंवा तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्ही करू शकता. अशा प्रकारे जर तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान केलं तर खरंच सांगते तुम्हाला स्वामी भक्तीचा अजून वेड लागल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा तुमचं पूर्ण होईल तुम्ही पुन्हा करायला सुरुवात कराल, कारण एवढा त्याचा प्रभाव आहे. आणि फक्त आपण एकदा तारक मंत्र पठण केल्यानं आपल्याला ओढ लागत असते, आपण पुन्हा म्हणायला ते सुरुवात करतो. एकदा आपण अनुष्ठान केलं, जसं की स्वामीचरित्र सारामृताचं पारायण आपण एकदा केलं आणि आपल्याला ओढ लागते की आपण पुन्हा करायचं, कारण त्याचे प्रभावच आपल्या आयुष्यावरती, आपल्या जीवनावरती खूप चांगले सकारात्मक परिणाम आपल्याला दिसून येत असतात.
कारण असे बरेचसे घरं असतात की आता सतत काही ना काही प्रॉब्लेम्स असतात, म्हणजे आजारपण असेल, भांडणं असतील किंवा इतरही समस्या असतील, लहान मुलांच्या जास्त समस्या असतील. आणि काही घरांचं असं असतं की त्यांच्या घरामध्ये सतत कुणाला ना कुणाला दृष्ट लागत असते, निगेटिव्हिटी घरामध्ये असते. कारण घरात जर सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल तर समजायचं त्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे. तर तारक मंत्राच्या नुसत्या श्रवणाने सुद्धा घरातील जी निगेटिव्हिटी आहे ना ती क्षणात पळून जाते. नक्की करून पहा, जर तुमचा स्वामींवरती विश्वास श्रद्धा असेल ना तर हे 11 दिवसांचं तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्ही नक्की करू शकता. सकाळी करा, संध्याकाळी करा, कधीही करा, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करा. शक्य असेल तर सकाळी संध्याकाळी दोन्ही टाईम करू शकता, पण तुम्हाला याचा प्रभाव नक्की 2 ते 3 दिवसांमध्ये जाणवणार आहे याची मी तुम्हाला गॅरंटी देते. कारण स्वतः मी हे केलेलं आहे माझ्या बाळासाठी, ते सुद्धा मी लवकरच तुमच्याशी शेअर करणार आहे. माझे अनुभव 2 वेळा कशा प्रकारे स्वामींनी मला साथ दिली आणि कशा प्रकारे मृत्यूच्या म्हणजे दारातून आम्ही रिटर्न आलो हे सुद्धा तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर मंडळी, तारक मंत्र त्याचा अर्थच त्याच्या शब्दामध्ये आहे. तारक मंत्र म्हणजे आपल्याला तारणारा मंत्र आणि स्वामींचा सगळ्यात प्रभावी मंत्र आहे तारक मंत्र. कुठल्याही प्रॉब्लेम वरचं एकच सोल्युशन आहे, ते म्हणजे तारक मंत्र. कुठलाही तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम असू द्या, फक्त तुमच्या घरामध्ये रोज किमान 11 वेळा जरी तारक मंत्राचं पठण होत असेल, रोज कंटिन्यू तुमच्या घरामध्ये जर तारक मंत्राचं श्रवण होत असेल ना, तर हळूहळू तुम्हाला दिसून येईल की घरातले जे प्रॉब्लेम्स आहेत ना ते हळूहळू हळूहळू कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर आपल्या घरामधलं वातावरण सकारात्मक बनतं, जी काही निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये असते तर ती हळूहळू दूर व्हायला मदत होते. त्यामुळे मग प्रकट दिनानिमित्त जर तुम्हाला कुठली स्वामींची सेवा करायची असेल तर किमान 11 दिवसांचं हे तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्ही नक्की एकदा करून पहा. खरं जर विश्वास असेल, श्रद्धा असेल तरच करा, फक्त मी सांगते म्हणून करू नका. त्याचबरोबर मनापासून करा, निष्ठेने करा, कुठल्याही मनात शंका न ठेवता करा. फक्त एवढा विश्वास ठेवा की हे जे काही तुम्ही करणार आहात यातून चांगलंच काहीतरी घडणार आहे आणि जे काही तुमच्या आयुष्यामधले प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स लवकरात लवकर सॉल्व्ह होणार आहेत. नेहमी पॉझिटिव्ह सकारात्मक विचार करा, त्या दृष्टीनं स्वामींची सेवा करा, नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये सगळं काही पॉझिटिव्हच घडायला चालू होईल. तर प्रकट दिनाच्या निमित्ताने ही छोटीशी पण अगदी प्रभावी स्वामींची सेवा तुम्ही नक्कीच करून पहा. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा प्रकट दिनानिमित्त हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता, जेणेकरून ते सुद्धा अशा प्रकारे 11 दिवसांची ही सेवा स्वामींची नक्की करू शकते. वर्षभर जर तुम्हाला काहीच करता येत नसेल तर ही सेवा तुम्ही करू शकता. आणि आपल्या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, आपण पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.